आणि कधी पिळणार नव्हतं हाकला तर त्या डिपीआर आणि त्याचा झीआर निघाला त्यामुळं आपण काळजी करू नका शंभर टक्के सकाळ मराठवाड्यातला मराठा आरक्षणात जाणार आहे सगळं भाषण नाही करत तुम्हाला सिद्ध पण करून टाकेल टेन्शन घेऊन याच्या आधी पण म्हणत होती मराठा आरक्षण मिळणार नाही तीन कोटी घातले की नाही तुम्ही कसा क्षण बिहार मधून एक होत नाही आता निघाल्याला जो जे आर आहे त्याच्यातून एक ठेवत नाही मराठवाड्यात राहत नाही पश्चिम महाराष्ट्रातला राहत नाही पण आता काही जण जे असतील ना केवढं डोक्यातून काढून शिकायचं मराठी त्यांना असं वाटतं आपण शेतीत काम करतो म्हणजे आपल्याला डोके नाही असं त्यांचा एक बोर्ड गैर समज आपल्याला आपलीच नाही तुला आता होती तो काहीच ते दिलं आम्ही आमच्या गरीबाच्या पोरं लढलो आम्ही आमच्या गरीबांसाठी आण आपली लेखीबाई आपले पोरं चोरस की होतील त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी एक विचारांनी लढाई लढत राहायची वारंवार लढाई आली तरी लढत राहायची घ्यायचं तुम्हाला धोका कधी येईल मी फुटलो

एवढं डोक्यात ठेवा तुम्हाला धोका कधी मी फुटल्या आपल्याला फसवलं तरी फसवणार आपण आपल्याला नाही फसवतो मला वाटलं असत मला वाटलं असत तर मागच कुटुंब मोठं केलं असतं मग माझं समाज मोठा करायचा त्यासाठी झुल्लं सुरू आहे आणि आपला रेकॉर्ड खरा होता तेलंगणा राज्य हा पुढं राहिला महाराष्ट्र <laughs> नव्हती आता आता हैदराबाद गॅजे ती याची वेळ झाला त्याने जे आर काढलाय शंभर टक्के त्याला सगळे घ्यावं लागते नाही घेतलं गेलं महाराष्ट्रात पण करून दाव ठेवलं कोणाला आणायची वेळ आली तरी आपण हटणार नाही कधी माणसाची हार होती या पवित्र काळावर सांग समाजाचा स्वाभिमानाचा जर विचार नाही केला स्वतःचा विचार केला समाज तुमचा स्वाभिमान कमी होऊ देत नाही तुमची प्रतिष्ठा कमी होऊ देत नाही उद्या जितकी देता जितका अपमान करतील जितचं तात्क मिळत म्हणजे समाजाची किती प्रतिष्ठा वाढल याला नाही किंमत तुमच्याकडे करोडो प्रॉपर्टी पण चौकशी दिली काय उपयोग नाही त्या पैसे काय उपयोग नाही त्या पैसे तिथं तुमचा तुम्ही जीवाला खाणार मला चौकशी वि दिली मला चौकशी वि दिली इतका इज्जतदार माझा समाज त्याची मी खाली मानवून देत नाही हे समजून घ्या तुम्ही सगळे कधी घाण ठेवायचा नाही समाजाचा पण आपला पण एकदा का मन दुखले ना माणूस आपण एखाद्या बघा जुन्या काळात म्हणे एखादा झुळून झुळून नेला त्याचा जर कुठं घाव काळजात झाला तर ते लोकांना बोलून सांगत नाही काय झालंय म्हणून म्हणत नाही त्यालाच त्याचं एक गोष्टीचा अपमान वाटत की आपण एवढे मोठे असून आपली इज्जत गेले व्हा तसं मी समाजाला टप्प्यात टप्प्यात कावायना विजयच केलं हरून नाही लिहिजच केलं म्हणजे समाज त्याने उभा राहतो थोडं थोडं का द्यायला पण दिलं ना काय म्हणते सरसकट नाही आता सरस दिलं नाही थोडं दिलं नाही आम्ही थोडं व्हायना दिलं तुलसी कधी ना मीडियावरच सांग पुस्तक एवढा लिहित काय आमचं पोहरायचो हायपुणाजवळ पुस्तक आलेले काय आणखी नायजी वाचील पण कायदा ह्याच गरीब पोहऱ्याने बनला हे गरीब मराठीचा पोहर मी दोघांनी कायदा बनला अर्धा महाराष्ट्राला मिळत लागा ना पैसाला कुणाकडे घेऊन मीडियावाल्यांनी विचारलं आर घेऊन जाते नोंद्र मला काही मिळत लागणार म्हणजे <laughs> नुसत्या गरीबाच्या पोरांनी एक कायदा बनिला तर अर्धा महाराष्ट्र टेन्शन मध्ये आणि मग आज सवले बनिला नाही का टेन्शन असतं का मला कळत नाही आता आम्ही वावर घेतलाय ना त्याला लागलो आहे फुक ना आमची काखरी बराबर नाही यायची वापरी सगळा बैठ चालू का दुसऱ्या बारी सरळ चल बोया बाईला मत नीट चालत बघतो द्या ना मला <करीं> <laughs> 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 बराबर आठल तरी आमचं आणि चुकलं तरी आमचं तुला काही हे नाही का तू मग हुशार ये तुला इंग्लिश वाचित येते तुला कायदा वाचिते तू पण तू अर्धा बी आरक्षण नाही दिलं आम्ही तीन कोटी आरक्षणात घात आतापर्यंत आणि मराठवाडा पण घालते असं नाही तुमच्या कोण होईल मा हे कोण होईल का दगड घालतात मुलं कधी नाही तू हुश्यार काही कामाचं नाही आमचं पण तू श्रीमंत तू निश्चित वाढलेला तो खानदान आम्ही सगळं बघितलं उत्तरतोय पाहुणे तो आम्हाला माझी मंत्री आहे एक जण गृहमंत्र्यांचा पाहुणा आहे माझी hmm. तुमच्या खानदाना ना पुरे शेत वाढलेले आम्ही गायक्या पात्रात वाढलेले लोक आहेत पडलेल्या घरात वाढलेले आहेत आम्ही आमचं घेतो आम्ही आमच्या समाजाला देतो टेन्शन घेऊ नको उकलं फिकलं तर आता आंदोलन करायची गरज नाही उपोषण करायची गरज नाही त्यांना भाजी नाही द्यायचं पाला नाही द्यायचं दूध नाही द्यायचं मुंबईतीलच वाळू खामाना नाही महाराज छत्रपती शिवराय वारंवार आपण दोन वर्षात किती घातलंय आरक्षणात हे स्वाभिमान ठेवायचं त्यांनी सांगितलं का आपलं लगेच अयो उपाय भोकलं काय तिनेच बोली करून घेतली जर चुकलं तर सुधारित जे आरक्षणा लागलं ते म्हणले हो याला म्हणते दस का मराठ्याच्या आणि आपण एका लाईन वर क्लिअर राहायचा कोणत्या तुम्ही म्हणले हैदराबाद गॅजेट लागू केलं वी के पाटील म्हणले अर्ध मंत्रिमंडळ म्हणलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा म्हणले आम्ही हैदराबादचं गॅजेट लागू केलं आता आम्हाला माहित प्रमाणपत्र पुढं वाचित असतं पुढे जंतुकला तू तुला टाक म्हणा काय टाकत राहत त्याशिवाय नाही भेटणार हे अभ्यास कर वाच्य करून इतके झाले जे अभि झाल्यापासून तो इतकं अभ्यास घेऊन तिन्नगरी मध्ये पुणे मध्ये अभ्यास घे बाय काय नाही हे फक्त आपल्याला भूलवी दे आपण एक गोळे गरीब माणसं आपण लई विश्वास येत मग त्या या का नाही आपण थोडं गैरसमज काय गैरसमज नाही टेन्शन नाही जास्त राहायचं मिळल नाही मिळल सगळं बंद काय भेटालो कसा म्हणा मुंबईला आले बरं आणि मुंबईला पहिल्यांदी महाराष्ट्राची संस्कृती आहे चोर बांधायचे मस्त झोका बांध कशावर काय तर हे पोरत आहे बिघडले नव्हते यांना काही झालेलं नाही समाजासाठी दौड आले समाजासाठी लढत होते समाजासाठी तिथे खेळत बागडत होते आपलं राज्य हे महाराष्ट्र ग्रामीण तसेच आपली मुंबई आहे म्हणून खेळत होते कोणाला प्रागेत उद्या नव्हता एकाही माझ्या उद्या ढकाला उद्या मराठी संस्कृती एकदाच केली जिवंत केले जे राहिली तो कुठं विचार कापतील आणि पहिलेंच्या असं घडलं तिसरी वेळ ते म्हणजे तुम्ही मागामुळेच मागायला कारण हेच वागावं लागणार आहे आपण जर दुसऱ्याच्या ना आपल्याला ना आपल्याला आपल्याच बुद्धीने वागायचं मग मला दाख नाही आणि मग तुम्हाला मी तरी मला मराठी नंतर फोन केले दोन दिवस दा <laughs> ते दामणाखाली चिक अभ्यासकडे निघले दोन दिवस ते कन्फ्युजन करून टाकलं सगळं गैरसमज मराठीचे फोन सुरू झाले ते म्हणजे आभास करणारे आपण आहेत लढणारे आपण आहेत मिळवणारे आपण आहेत त्यांच्याकडे देऊन देऊ नका तुम्ही तुम्ही फक्त आहे तशा आम्हाला मंदार पाहिजे आपण काही कोट्याने पोरं आरक्षण घेऊ आयल मला असं आहे का आणि मग ते पोरं मराठा समाजाचे फोन आले ते म्हणजे जे लाभ होतो हे रिली आपल्या समाजाला काय मिळायला लागलं ना विना करत ही करणार आता गडावर काही जास्त बोलत नाही पण एवढं सांगतो खूप मोठी लढाई दिली गरीब महाराष्ट्र नाही काय लिख आहे आश्वासन नाही आहे जे आहे जे काय का शब्द नाही लेखी नाही जो काय ड्राफ्ट नाही खूप मोठी लढाई जिंकली मराठवाडा प्रदेश खूप मोठा आहे आज याच्यातले लोक हळूहळू पोरं पुरी नवफऱ्याला जाते शिक्षणं घेते खूप कल्याण होणारे समाजाचं पश्चिम सुद्धा त्यांनी तेही गॅजेट घेतलं आपण कधीही धीर नाही काय मराठवाडा वेगळा पश्चिम महाराष्ट्र वेगळा खानदेश विद्यार्थासाठी समिती आणखी काम करते सगळ्यांचं काम होईल आता एवढंच गरव सांगतो आता कचून मिळालंय ले सगळ्याला आता उगले टेन्शन घेऊन कायन घर आराम करून घ्या आपण सगळे सगळेजण मिळून ना आपण सगळेजण मिळून आता दसरा मेळावे ला महाराष्ट्रातील लोक आहे शॉर्ट आवडत नाही ना आपल्या ह्यावेळेस कारण गेल्यास ग्राउंड साफ करायला वेळ होता ते होता माणसं पुरा येण्या निय देण्याचा प्रॉब्लेम होईल जसा होईल असू आजार असू आपण आपला जसा असेल तसा दसरा मेळावा परंपरेनं शंभर टक्के करायचा आणि तिथून मग सांगू सरकारला काय दिलं नाही ना आता कसं घेतो आम्ही त्यांचं दसऱ्याच्या तयारीला आपलं सगळ्याला जयश्वरा 把酒喝完，把酒喝完，还能喝点酒。